नमस्कार, आज आपण घरात असलेल्या मुगाच्या डाळीपासून moong dal namkeen घरीच बनवणार आहोत. बाजारातून आणून खाण्यापेक्षा घरीच जर तुम्ही ही रेसिपी बनवली तर नेहमी हीच रेसिपी याच पद्धतीने घरीच बनवाल, बाजारातून आणायची तर विसरूनच जाल. चला तर मग आता रेसिपी बघूया. त्यासाठी आपण एक मोठी वाटी मुगाची डाळ 6 तास पाण्यात भिजवून ठेवलेली आहे. पाण्यात छान भिजल्यानंतर आपल्याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर एका चाळणीमध्ये काढून ठेवायची. पूर्ण पाणी निघून गेल्यानंतर ही डाळ आपल्याला एका कॉटनच्या रुमालावर टाकून घ्यायची आहे, म्हणजे त्याचे संपूर्ण पाणी रुमाल शोषून घेईल. या रुमालाने आपल्याला ही डाळ अशा पद्धतीने वरच्यावर अशी हलक्या हाताने पुसून घ्यायची आहे. संपूर्ण डाळ अशा पद्धतीने पुसून घेतल्यानंतर आता आपण ही डाळ कॉटनच्या रुमालावर टाकून फॅनखाली अगदी 5 ते 10 मिनिट वाळवून घेणार आहोत. डाळ मस्त ड्राय झालेली आहे, बघू शकता हाताला जराही ओलावा नाही, डाळ मस्त सुकून गेलेली आहे. जास्त सुकवायची नाही, फक्त 5 ते 10 मिनिट वाळत घालायची. त्यानंतर कडकडीत तेल गरम करायचं आणि ह्या तेलामध्ये आपल्याला ही डाळ मस्त कुरकुरीत होऊस तर छान अशी तळून घ्यायची आहे. कढई ज्या मापाची असते त्याच मापाची जर तुमच्याकडे चाळणी अवेलेबल असेल तर तुम्ही अशा पद्धतीने ही डाळ मस्त फ्राय करू शकता, कारण डाळ ही खूपच बारीक असते. तेलात जर डायरेक्टच ओतली तर ती काढायलासुद्धा खूप अवघड जाते. जर अशी चाळणी असेल तर त्यामध्ये अशा पद्धतीने डाळ टाकून छान अशी फ्राय करू शकतो. गॅसचा फ्लेम हाय टू लो ठेवायचा आणि डाळ मस्त छान अशी खरपूस तळून घ्यायची. जर तुम्ही गॅसचा फ्लेम पूर्ण स्लो ठेवला तर डाळ पूर्ण तेल पिऊन घेते, सगळी तेलकट होते. त्यामुळे गॅसच्या फ्लेमवर जास्तच लक्ष घालायचे. त्यानंतर संपूर्ण डाळ व्यवस्थित तळून घ्यायची. डाळीचं संपूर्ण पाणी तेलामध्ये शोषून झाल्यानंतर समजून घ्यायचे की डाळ अगदी छान अशी कुरकुरीत तळून झालेली आहे. त्यानंतर ती एका प्लेटमध्ये काढायची. त्यानंतर दुसऱ्या बाउलमध्ये काढून घ्यायची, म्हणजे जास्त तेलकट होत नाही. त्यानंतर आता आपल्याला टिश्यू पेपरने हलक्या हाताने ही डाळ पुसून घ्यायची आहे. टिश्यू पेपर तेल छान शोषून घेईल आणि डाळ मस्त कोरडी होऊन जाईल. बघू शकता अगदी मोकमोकळी अशी मूंग डाळ नमकीनची डाळ आपली छान तयार झालेली आहे. त्यामध्ये चटपटीत व्हावी म्हणून आता 1 चमचा चाट मसाला, 1 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा मीठ टाकायचे आहे. एकजीव करून घ्यायचे. बघू शकता अगदी चटपटीत अशी मूंग डाळ नमकीनची रेसिपी आपली रेडी आहे. काय ती बाजारातून आणून आपण नेहमी मुगाची डाळ खातो, त्यापेक्षा घरात जी डाळ आहे ती छान मस्त अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करू शकता. लहाने काय मोठेसुद्धा अगदी आवडीने खातील. मस्त चाट मसाला वगैरे टाकून चटपटीत बनवायची, खायलासुद्धा खूप टेस्टी लागते. जर तुम्हाला माझा आजचा हा मूंग डाळ नमकीनचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा.